रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना.
नमस्कार, गुड आफ्टरनून. दुपार झालेली आहे, 1 वाजलेला आहे आणि खूप दमले मी. हे बघा, कैऱ्या काढल्या. खूप छान आंबा आहे हा आणि याचं पन्ह खूपच छान लागतं, कारण हा गोड आंबा आहे. हां, या कैऱ्या काढायला मला अर्धा तास लागला. अच्छा, आणि बघ घामाघूम झाले. आणि हे आपले पपई, जवळजवळ 2 किलोचा एक पपई आहे. आणि हे बघा, पहिल्यांदा एवढं मोठं केळफूल मिळाले आम्हाला.
लाल केळचं.
हे लाल केळी आहेत. तर याची भाजी एवढी म्हणजे ठीक आहे, ओके आहे, पण आम्ही भजी करणार याची. आणि एवढे सारे पपई हे आता आम्ही वाटणार. कसा वाटला तुम्हाला हा एवढा मेवा?
चला बाय.
सकाळी आम्ही हे काढलं, मका काढला, ते पण एवढे मके मिळालेत. ते आता आम्ही उकडणार, उकडून खूपच छान लागतात. आणि हे सफेद मके ना कुठेहीच मिळत नाही, सगळीकडे ते कोणते ते स्वीट कॉर्न मिळतात आणि ते काय एवढे खास नाही वाटत आम्हाला.
स्वीट कॉर्न.
हे सफेदवाले खूपच छान लागतात. काल आम्ही 4 खाल्ले उकडून.
त्याचं बियाणं बाहेरून विकत घेतलं आहे.
हां, आता अजून लावणार, परत एकदा लावणार. तर आता निघायचं आम्हाला मुंबईसाठी. तर हा सगळा मेवा गावचा घेऊन आम्ही निघणार आहोत. एक 5 तासाचा जर्नी आहे, आम्ही संध्याकाळपर्यंत पोचून जाऊ. सो चला, बाय. नमस्ते, Kokan Pulseवर सगळ्यांचे दुपारचे स्वागत आहे आमच्या गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर हे जाता जाता आणखीन एक हे काय म्हणतात आंब्याचा प्रकार करून जाणार आहे. बघा, ह्याचं हे आमचं किसणी आहे, एका व्हिडिओमध्ये दाखवली होती बघा तुम्हाला, कुठे घेतली आपण, ठाण्याला. तर हे पातळ ब्लेड लावलं आहे आणि आता हे असं मी कापते. धुवून सालं काढून घेतले.
आणि हा बाटा जो आहे ना तो मी ठेवून देणार आहे. थोड्या कैऱ्यांचं पन्हं करणार ना त्याच्यात घालणार आहे. किंवा कैरीचं डाळ डाळ आंबा डाळ म्हणतात ना, ती पण करायची. चण्याच्या डाळीबरोबर आंबा घालायचा आणि वाटायचं, थोडी साखर घालायची, मीठ घालायचं, त्याला म्हणतात आंबा डाळ. <laughs> बोलता बोलता हात कापायचा माझा.
हे काय?
हे हळद घालते मी, खूप सारी हळद आणि मीठ घातलंय.
मीठ घातलंय, पाणी नाही सुटणार?
हां, मग वाळणार ना, आपण वाळवतोय.
ते सगळे एकत्रच कर, एकाच ह्याच्यात कर.
मग हे झाडवाले आहेत.
नाही नाही, हे पातळवाले.
जरा ऊन लागू दे ना जरा. काही आज एक बाय.